नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे सीझनेबल भाजी, श्रावण घेवड्याच्या शेंगांची भाजी पाहणार आहोत. वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करतोय, पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे पाहू शकताय छान अशा ह्या शेंगा आहेत, एकदम कोवळ्या आहेत, त्यामुळे भाजी याची खूप छान होते. तर शेंगा मी सर्वप्रथम आधी धुवून घेतलेल्या आहेत आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत. तर या मी खाली ओतणार आहे, म्हणजे कॉटनचा कपडा आपला छान आहे त्यावरच मी या ओतलेल्या आहेत. तर या शेंगा कशा निवडायच्या ते तुम्हाला मी दाखवते. या शेंगा निवडताना ज्या कडेच्या ज्या शिरा असतात, शिरा म्हणजे काय आपल्या ज्या असं नारळाच्या केसर वगैरे असतात तशा त्या प्रकारच्या शिरा असतात, त्या काढून घ्यायच्या आहेत. नाही काढल्या तर या जेवणामध्ये येतात, म्हणजे दाताखाली येतात, त्यामुळे भाजी आपल्याला खावीशी वाटत नाही. त्यासाठी ह्या शिरा काढणे फार गरजेचे आहे. जशी आपण गवारीची शेंगा वगैरे निवडतो त्याच प्रकारे ह्या निवडायच्या आहेत. तर आता मी हाताच्या साहाय्याने मोडून घेत आहे, तुम्ही ह्या चाकूने सुद्धा चिरून घेऊ शकता. मला हे खरं सगळ्यात जास्त बेस्ट काम वाटतं हाताच्या साहाय्याने मोडणे. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही चाकूने चिरून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी ह्या शेंगा निवडून घेतलेल्या आहेत. तर ह्याला लागणारे साहित्य सांगते तुम्हाला पटकन. तर इथे मीडियम आकाराचा मी एक टोमॅटो घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहेत, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं मी म्हणजे अद्रक घेतलेलं आहे. तर आता सर्वप्रथम आधी आपण ह्या शेंगा शिजवून घेणार आहोत. तर शेंगा शिजवल्यामुळे काय होतं, जी बाकीची आपली इतर तयारी आहे ती पटकन होते आणि शेंगा या थोड्याशा अशा ह्या शिजवूनच घ्याव्या लागतात आणि मगच फोडणी टाकावी लागते. जर जास्त बारीक कोवळ्या असतील तर तुम्ही शेंगा ह्या डायरेक्टसुद्धा फोडणीमध्ये टाकू शकता, पण थोड्याशा इथं मोठ्या साईजच्या आहेत त्यामुळे मी इथे शेंगा ह्या शिजवून घेणार आहे. तर इथं मी राहिलेली बाकीचीसुद्धा तयारी करणार आहे. तर इथे मी कांदे छान असे बारीक चिरून घेणार आहे. तुम्हाला जर या भाजीची ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही इथे मिक्सरला कांदा, टोमॅटो आणि जे लसूण आणि अद्रक आहे ते बारीक करून घेऊ शकता मिक्सरला. भाजीची ग्रेव्ही खूप छान होते अशा प्रकारे केली तरीसुद्धा, पण मला अशा प्रकारेच आवडते भाजी, त्यामुळे मी अशीच करते नेहमी. तर इथे मी लसूण आणि जे अद्रक आहे ते असं चेचून घेणार आहे. एकदम असं दरदर चे चेचून घ्यायचं, म्हणजे भाजीमध्ये टेस्ट एकदम छान उतरते. तर अशा प्रकारे मी सगळी तयारी केलेली आहे. थोडंसं इथं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ओलं खोबरं घालू शकता. मी थोडंसं इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर इथे माझ्या जवळजवळ शेंगा ह्या शिजत आलेल्या आहेत, म्हणजे जास्त मी शिजवून घेतलेल्या नाहीत, कारण की आपण फोडणी टाकल्यानंतर त्यामध्ये शिजवून घेणार आहे. तर थोड्याशा शिजवून घेतलेल्या आहेत. तर इथे मी कढई ठेवलेली आहे. तर या कढईमध्ये आता आपण तेल घालणार आहे. तुम्हाला जर जास्त झणझणीत आणि चमचमीत खाण्याची सवय असेल तर तुम्ही इथं तेलाची क्वांटिटी थोडीशी जास्त करू शकता. तर इथे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरेच टाकलेले आहेत, इथं मोहरी टाकण्याची गरज नाही. तर त्यामध्येच मी लसूण आणि जे अद्रक आपण चेचून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे फोडणीमध्ये सर्वप्रथम. हे छान असं गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
तर छान असा कलर आल्यानंतर यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. कांदासुद्धा छान भाजून घ्यायचा, गुलाबी कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा कांदा. जर आता तुम्ही चतुर्मास जर पाळत असाल तर यामध्ये फक्त खोबऱ्याची फोडणी आणि फक्त अद्रकची फोडणी द्यायची, त्याने सुद्धा भाजी खूप छान होते. तर इथं कांदा भाजल्यानंतर मी इथे थोडंसं खोबरं टाकलेलं आहे. मी इथे ओलं खोबरं वापरलेलं आहे. तर त्यामध्येच मी आता टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा. टोमॅटो थोडासा परतल्यानंतर यामध्येच मी आता राहिलेले जे मसाले आहेत ते टाकणार आहे, म्हणजे टोमॅटोसोबत छान असे भाजले जातील यासाठी. यामध्ये सर्वप्रथम आधी मी मीठ टाकणार आहे. तर मीठ इथे मी अर्धा चमचा वापरलेला आहे, चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. यामध्येच थोडासा मी गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा, थोडीशी हळद. तर हे सगळं एकत्र आपण हलवून घेणार आहे. त्यानंतर मी इथे एक ते दीड चमचा इथं लाल तिखट घरगुती वापरणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखट वापरू शकता, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे तितकं. तर थोडासा त्यानंतर मी हिंग टाकलेला आहे, थोडासा चिमटभर हिंग वापरायचा आहे आपल्याला. तर हे सगळे मसाले तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकताय छान असं तेल सुटलेलं आहे. आता ज्या आपण शिजवून घेतलेल्या शेंगा होता त्या शेंगा फक्त टाकायच्या आहेत, यातलं पाणी टाकायचं नाही, कारण की शेंगा आपण शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आता पाण्याची जास्त गरज लागत नाही. जर तुम्हाला जास्त याची ग्रेव्ही वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही जे आपण शेंगा शिजवूनच घेतलेल्या त्यातलं थोडंसं पाणी यामध्ये टाकू शकता. तर यातलं पाणी जास्त शिल्लक राहिलेलं नाही, एकदम थोडंसंच पाणी शिल्लक राहिलेलं आहे. मी यामध्ये शेंगा शिजण्यापुरतंच पाणी टाकलेलं होतं. तर आता मी शेंगा छान अशा मसाल्यामध्ये परतून घेतलेल्या आहेत. तर थोडंसंच मी इथे पाणी टाकलेलं आहे, जास्त नाही पाणी टाकलं, कारण की शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत त्यामुळे पाण्याची जास्त गरज लागत नाही. फक्त ज्या आपल्या शेंगा आहेत त्या मसाल्यामध्ये छान अशा शिजल्या जाव्यात यासाठी मी इथे थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. तर इथे पाहू शकताय आपल्या शेंगाची भाजी तयार आहे. थोडीशी यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकणार आहे लास्टला. कोथिंबीर नेहमी लास्टलाच टाकायची, म्हणजे त्याचा कलर अजिबात बदलत नाही. तर मस्त अशी मी भरपूर अशी कोथिंबीर वापरलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. तर श्रावण महिना चालू आहे, कोथिंबीरसुद्धा बाजारामध्ये भरपूर अशी उपलब्ध असते, तर नक्की घाला श्रावण घेवड्याच्या शेंगांना. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हो, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.